आज सकाळी अकोला शहरातल्या चार नामवंत ज्वेलर्सवर एकाच वेळी छापेमारी झाल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. ही कारवाई आयकर विभागाची आहे की आणखी कोणत्या विभागाची याची अद्याप पुष्टी झाली नसून नागपूर आणि औरंगाबाद येथून आलेल्या पथकांनी ही कारवाई केली. अकोला शहरात आज सकाळी चार प्रसिद्ध ज्वेलर्सच्या दुकानावर एकाच वेळी पडलेल्या छाप्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. पूनम ज्वेलर्स, अग्रवाल ज्वेलर्स, प्रकाश ज्वेलर्स आणि ईशा ज्वेलर्स या नामांकित सोन्याच्या दुकानावर ही कारवाई झाली आहे. ही रेड सकाळच्या सुमारास सुरू झाली असून नागपूर आणि औरंगाबाद येथून आलेल्या पथकांनी हे ऑपरेशन राबवलं आहे. सुरुवातीला ही कारवाई कोणत्या यंत्रणेची आहे याबाबत संभ्रम होता. मात्र सूत्रांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार ही छापेमारी आयकर विभागाच्या पथकांची असल्याचे स्पष्ट झाले आहे. सोन्याच्या व्यवसायात होणाऱ्या मोठ्या उलाढालीच्या पार्श्वभूमीवर काही व्यवहार संशयास्पद असल्याच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. संबंधित दुकानातील कागदपत्रे, संगणक आणि आर्थिक व्यवहाराची बारकाईने चौकशी सुरू आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. अनेकांनी याला धाडसी आणि गरजेची पावले अशी प्रतिक्रिया दिली आहे, तर काहींनी यामुळे बाजारात भीतीचे वातावरण असल्याचे सांगितले. या प्रकरणी अधिकृत माहितीची प्रतीक्षा असून पुढील तपशील लवकरच उघड होण्याची शक्यता आहे.